अरे कोण म्हणतो देत नाही, अरे कोण म्हणतो देत नाही. तानाशाही हुकुमशाही नहीं चलेगी.
CITU संलग्न मजदूर युनियनच्या सगळ्या माझ्या सभासद बांधवांचं मी भगिनींचं क्रांतिकारी अभिनंदन करते. खरं तर आज दुर्गादेवी बसण्याचा दिवस आहे आणि आम्ही सगळ्या दुर्गादेवीच आहोत. आहोत का नाही? दुर्गादेवी आहोत, महाकाली आहोत, सावित्री आहोत, जिजाई आहोत, रमाई आहोत. आमचं रूप यांनी अजून बघितलेलं नाही. खरं तर आज घटस्थापनेच्या या महापालिकेंना आमच्या सगळ्यांच्या वतीनं, दुर्गेच्या वतीनं शुभेच्छा देऊया. आता comrade नं सांगितल्याप्रमाणे आपण 45 आंदोलनं केले. कशाला म्हणतात 45 आंदोलनं? खरं तर आम्हाला घरी करमत नाही म्हणून आम्ही इथे येऊन बसतो का? नाही बसत. गेली 3 वर्ष झालं सातत्यानं महाराष्ट्रासह नांदेड जिल्हा पुरामध्ये आहे. कोण पुरामध्ये आहे? आमचे गोर गरीब कष्टकरी सुकलेल्या चेहऱ्यांचे घर पुरामध्ये आहेत. पुरामध्ये नुसते घर गेले का? पुरामध्ये आमचं जीवन मरणाचं जेवढं साहित्य होतं, लेकरांच्या पुस्तक पाट्यासहित ते सगळं साहित्य वाहून गेलेलं आहे. काय मागतोय आम्ही? खरं तर पुरात आमचे घर गेल्यावर काम कोणाचं होतं मागणी करायचं? या महापालिकेचं होतं, आमदार खासदारांचं होतं, नगरसेवकांचं होतं. ते जरी आता सत्तेवर नसतील, खुर्चीवर नसतील, तरी आता निवडणुकीला ते उभा टाकणार आहेत. पण तसं केलं का कोणी? नाही केलं. या ठिकाणी हा लाल झेंडा खांद्यावर घेऊन आमचे सगळे हे कार्यकर्ते होते, गल्ली गल्लीत फिरले आणि पुरामध्ये घरा गेले, त्यांचे फोटो काढून यांना पाठवले. तेव्हा यांना जाग आली, मग हे फिरायला लागले. आता साहेब कोणाच्या घरात फिरले ते सांगतो. आम्ही 2024 ला याद्या दिलेल्या आहेत. तिथं आमचे हे सभासद आहेत, यांच्या घरापुरात गेले, त्याचे पुरावे सुद्धा आपण दिलेले आहेत. परंतु या मुडदार प्रशासनाला आज खरं तर आमच्यासारख्या दुर्गेच्या तोंडातून मुडदार म्हणायला मला लाज वाटते, परंतु या मुडदार सरकार प्रशासनाने काय केलं, महापालिकेनं काय केलं, बोगस नावाची यादी केली आणि आमचे नाव बाहेर फेकले आणि बोगस यादी यांनी तयार करून त्यांची यादी जाहीर करण्याचं काम केलं. पण साहेबांना आम्ही सांगतोय, आम्ही काही कच्च्या गोट्या खेळत नाही साहेब. तुम्ही जे यादी केली ते आम्ही चौकशी केली, सगळी यादी बोगस होती. कोणती यादी होती? जे आमदार साहेबांच्या घराच्या भोवतालचे जे घर होते त्यांची यादी होती. जे त्यांचे चाटुगिरी करणारे चमचे होते, त्यांनी दिलेली यादी होती आणि यांनी सांगितलं ती यादी खरी आहे. comrade गंगाधर गायकवाडनी सातत्याने या ठिकाणी लाल झेंडा घेऊन प्रयत्न केला आणि जेवढे पैसे मंजूर झाले ते जर पैसे तुम्ही आमच्या या सुकलेल्या चेहऱ्यांचे नाव बाजूला ठेवून तुम्ही जर टाकलं तर या लाल झेंड्याची गाठ आहे, हा इशारा दिला. ऐन दिवाळीच्या दिवशी आमदार साहेबांच्या घरावर morcha काढला तेव्हा ते पैसे रोखून धरावे लागले. ते रोखून धरण्याची ताकद या लाल झेंड्यामध्ये आहे. आता आपल्याला माहित आहे 2034 चोवीसचा आम्ही पाठपुरावा करत असताना दुर्दैवाने 25 ला सुद्धा आमच्यावर तेच वेळ आलेली आहे. 2025 ला सुद्धा सर्वे केला, आपण यांना यादी दिली, पण चुटूर फुटूर लोक मी नाव घेत नाही. जर गोरगरिबासाठी तेही काम करत असेल तर आम्हाला आनंद आहे, परंतु श्रेय घेण्यासाठी चुटूर फुटूर लोक आले आणि आम्ही पूरग्रस्तांचे पैसे टाकले म्हणून चुकीचा संदेश पाठवलेला आहे. परंतु त्या सगळ्यांना आज इशारा आहे, हे लाल झेंडा खांद्यावर घेऊन आम्ही लढतोय. जोपर्यंत आमचे खऱ्या पूरग्रस्त मायबापांच्या वर्ग पैसे वर्ग होणार नाही तोपर्यंत आम्ही एकही रुपया तुम्ही मंजूर केलेल्या लोकांना सुद्धा टाकू देणार नाही. हा लाल बावट्याचा इशारा आहे, एवढं या ठिकाणी ग्वाही देतो. आज आपण 10 दिवसाची मुदत दिली, 10 दिवस साहेबांना वेळ नव्हता आपल्याला बोलवायला. आज इथं आंदोलन आल्यावर मात्र साहेबांना चर्चेसाठी बोलवावं लागलं. ठीक आहे साहेब, आम्हीही तुमचा सन्मान करतो. चर्चेतून जर आम्हाला न्याय मिळाला तर बरं आहे, नाहीतर ह्याच नवदुर्गा वेगवेगळे साडी परिधान करून तुमच्या महापालिकेला रंगवल्याशिवाय राहणार नाही, एवढा इशारा या महापालिकेला देतो आणि थांबतो. इन्कलाब जिंदाबाद.
आंदोलन, मोर्चे, धरणे, निदर्शने, साखळी उपोषण केलेले आहेत. आज देखील आपण आयुक्त साहेबांना पत्र देऊन आजपासून बेमुद्दत साखळी उपोषण आपण करणार आहोत आणि ते सुरू केलेलं साखळी उपोषण किमान नवरात्रामध्ये 9 दिवस तर चालेल. आणि आपल्या मागण्या कोणत्या आहेत की आमचे माणसं जे आहेत त्यांचे नावं तातडीने टाकण्यात यावे. पैसे आपण मंजूर करून आणत असतो आणि इथं सर्वे करणारे मग बिल कलेक्टर असतील किंवा तलाठी असतील, हे सर्व कुणाच्या नगरसेवक किंवा प्रतिष्ठित माणसाच्या घरी बसून बोगस नाव टाकत आहेत. हे आपण यांना वेळोवेळी समजावून सांगत आहोत. आणि आपसात बोलू नका भाजी, शांत रहो. मराठी समजते की आपको? सुनो. तर आता हे आपलं आंदोलन किती आहे? 46 आंदोलन आहे, 45 आंदोलन आपण केलेले आहे. आणि आपल्याला माहित आहे याच्यातलं मेन दुखणं जे आहे, पैसे कसे मंजूर करून आणतात, पैसे आपले आहेत. आपण जे टॅक्स